तर Exam मध्ये होणाऱ्या चुका ह्या मुलांकडून कुठे होतात आणि आपण त्या कसे सुधारले पाहिजेत, आज आपण या व्हिडिओमध्ये ते पाहणार आहोत. नमस्कार, मी सुप्रिया थोरे आणि माझे ST Study Guide या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. तर आज कार्तिकच्या स्कूलमध्ये या वर्षामध्ये लास्ट जी पॅरेंट्स मीटिंग होती त्यामध्ये सरांनी असं खूप छान सांगितलं की मुले अभ्यास खूप करतात, परंतु ज्या वेळेस एक्झामचा टाईम येतो त्यावेळेस गोंधळून जातात आणि वर्षभर केलेला अभ्यास ते विसरायला लागतात. तर याचं मेन कारण म्हणजे काय, त्यांनी रिव्हिजन केलेली नसते. पहा, आपण वर्षभर काय शिकलो किंवा आता नेक्स्ट टर्म आपली जी लास्ट या वर्षीची एक्झाम असते म्हणजेच कुठली वार्षिक परीक्षा, तर आपल्याला वार्षिक परीक्षेमध्ये कुठले कुठले चॅप्टर्स येणार आहेत त्याची आपण रिव्हिजन केली पाहिजे, तरच आपण Exam मध्ये व्यवस्थित Paper लिहू शकतो. तर बऱ्याच मुलांचा असा प्रॉब्लेम होतो की ते वर्षभर अभ्यास करतात किंवा लास्ट टर्मचा ते अभ्यास करतात, परंतु एक्झामच्या ज्यावेळेस हॉलमध्ये जातात त्यावेळेस ते विसरायला लागतात आणि घाबरून जातात. पहा, मुलांना ज्या वाईट सवयी असतात ते लगेच ॲक्सेप्ट होतात आणि ज्या चांगल्या सवयी असतात ना त्या ॲक्सेप्ट व्हायला खूप वेळ लागतो. तर काय काय होतं, मुलांनी अभ्यास केलेला असतो परंतु त्यांना आत्मविश्वास नसतो की या क्वेश्चनचं ॲन्सर हे आहे. जर ते इकडे तिकडे बघायला लागतात, जर पुढच्या जर स्टुडंटने वेगळे ॲन्सर लिहिलेला असेल, साईडच्या मुलांनी वेगळे ॲन्सर लिहिलेला असेल तर ते कन्फ्यूज होऊन जातात आणि पेपरमध्ये त्यांना लिहिता येत नाही. तर हा मुलांचा खूप मोठा ड्रॉबॅक आहे. तर काय करायचं आहे, ज्यावेळेस एक्झाम आपण द्यायला जातो त्यावेळेस एकच ठरवायचं आहे की आपण कोणाकडेही लक्ष द्यायचं नाही. आपण जो वर्षभर अभ्यास केलेला आहे हा तर केलेला आहे, तर वर्षभर केलेला अभ्यास आपण त्या एक्झामच्या माध्यमातून आपण तो उतरवत असतो. म्हणजे ते आपल्या पूर्ण एका वर्षाची पोच पावती असते की आपण किती अभ्यास केला आणि आपण एक्झाम कशी दिली. तर यावरून मुलाचा हुशारपणा कळतो, मुलगा टॉप आहे की लो आहे हे समजलं जातं. परंतु मुलाच्या पेपरवरून तो टॉप आहे की लो आहे हे कधीही सांगता येत नाही. कारण की आता जर पाहतो आपण फर्स्ट स्टँडर्डमध्ये जो मुलगा एकदम खालच्या लेवलला असतो तो 10thमध्ये टॉपला असतो. हे कोणीही सांगू शकत नाही की कुठला मुलगा कधी टॉप करेल, हे आपणही कोणाला ब्लेम करू शकत नाही. त्यामुळे काय करायचं आहे, आपला अभ्यास आणि आत्मविश्वास हा कायम ठेवायचा आहे की मला हे क्वेश्चन व्यवस्थित लिहायचं आहे, या क्वेश्चनचं हेच आन्सर आहे, कोणाकडेही न बघता कन्फ्यूज व्हायचं नाही आहे आणि ठामपणे त्याचं ॲन्सर आपण स्वतः लिहायचं आहे की हा हेच आहे, इकडचे तिकडच्याचं पाहून ॲन्सरिंग करायचं नाही. आत्मविश्वास आपला ठाम असेल तर आपलं ॲन्सर हे बरोबरच असणार आहे, कारण आपण वर्षभर खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास केलेला असतो. आणि दुसरी गोष्ट अशी येते की मुलांनी वर्षभर अभ्यास केलेला असतो पण एक्झामच्या नावानेच ते घाबरून जातात आणि गोंधळल्यामुळे त्यांना व्यवस्थित एक्झाम लिहिता येत नाही. कधी कधी क्वेश्चनच खूप कन्फ्यूज असतात, त्या क्वेश्चनचा अर्थ मुलांना कळत नाही, त्यामुळे मुले ॲन्सरिंग पण करू शकत नाही. पहा, मी आज कार्तिकच्या स्कूलमध्ये गेले, त्याचं जे आता 6 युनिट झाले होते ते व्यवस्थितपणे क्वेश्चन पेपर चेक केला, तर त्यामध्ये फक्त एवढंच मला समजलं की मुले जे स्कूलमध्ये शिकत असतात ते व्यवस्थित त्यांना समजलेलं असतं, परंतु त्यांचं काय होतं, कन्फ्युजन होतं.
पहा, कधी कधी ONEची स्पेलिंग असते ते उलटं लिहितात, ENO, आणि त्यामुळे काय होतं, त्यांचं पूर्ण ॲन्सरिंग चुकून जातं. कधी कधी मुले काय करतात, लिहायचा खूप कंटाळा करतात, त्यांना एक्झाममध्ये पेपर लिहायचा खूप कंटाळा येतो, लिहायच्या कारणामुळे त्यांचे ॲन्सरिंग करायची राहून जाते. हे बऱ्याच गोष्टी अशा मुलांचे पेपर्स बघून आपल्या लक्षात येतात. तर असं आपण करायचं नाही. आपण एक्झामच्या वेळेस फक्त आणि फक्त एक्झामवरतीच लक्ष द्यायचं आहे. पेपरमध्ये कुठले कुठले क्वेश्चन आलेले आहेत त्या क्वेश्चनचं व्यवस्थितपणे ॲन्सरिंग करायचं आहे, तरच आपण आपल्या वर्षभर केलेल्या अभ्यासाची पोचपावती ही सगळ्यांना देऊ शकतो. तर पहा, मी आता तुम्हाला कार्तिकचा Exam Paper मी आणलेला आहे, तर ते तुम्हाला दाखवते. तर त्याच्यामध्ये प्रत्येक मुलांच्या असे कन्फ्यूज होत असतील तर ते आपण सुधारायचे आहेत. मुलांकडून काय करायचं आहे, आपण त्याची रिव्हिजन करायची आहे की असं नाही ह्याचा आन्सर बाबा असं आहे, तर ते आपण आपल्या मुलांच्या चुका सुधरवायच्या आहेत. पहा, ज्यावेळेस आपण मुलांच्या चुका सुधरवतो त्यावेळेस ते एकदम परफेक्ट होतात आणि नंतर त्या चुका करत नाहीत. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपण आपल्या मुलाची स्वतः काळजी घ्यायची आहे. आपला मुलगा कशामध्ये वीक आहे ते आपण पाहायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण सुधारणा करायची आहे. जर आपल्या मुलाला जर मार्क कमी पडत असतील तर त्यामध्ये निराशा होण्याचं काहीही कारण नाही, कारण आपल्या मुलाचा कुठला वीक पॉईंट आहे, आपल्या मुलाचा कुठला बेस हा थोडासा कच्चा आहे, तो आपण काय करायचा आहे, सुधारण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहा, आताच्या युगामध्ये कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे. या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये जर आपल्याला टिकून राहायचं असेल तर आपला जो बेस आहे तो परफेक्ट आपण घेतला पाहिजे. यासाठी काय करायचं आहे, सतत बेसिक कन्सेप्ट क्लिअर करत राहायचं आहे आणि आपले जे वीक पॉईंट्स आहेत ते वीक पॉईंट्स सुधरवायचा प्रयत्न करायचा आहे, तरच आपण या स्पर्धेच्या युगामध्ये खूप काही करू शकतो. तर चला, मी तुम्हाला आता कार्तिकचे टेस्ट पेपर दाखवते की अशा चुका आपल्या पण होऊ नयेत हे आपण काळजी घ्यायची आहे आणि त्यानुसार आपण आपले कन्सेप्ट क्लिअर करायचे आहे आणि आपला जो कन्फ्युजनचा पॉईंट आहे तो क्लिअर करायचा आहे.
तर पहा, हा कार्तिकचा टेस्ट पेपर आहे. सब्जेक्ट आहे इंग्लिश. पहा, इथं दिलेला आहे पहिला क्वेश्चन, मेक रायमिंग वर्ड्स. तर इथं काय करायचं आहे, जे लेटर्स दिलेले आहेत ते लेटर्स घेऊन आपल्याला वर्ड्स बनवायचे आहेत. पहा, नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, मॅच करेक्टली. पहा, इथं एका साईडला वर्ड्स दिलेले आहेत आणि एका साईडला त्याचे पिक्चर्स दिलेले आहेत. तर काय करायचं आहे आपल्याला, पिक्चर्स आणि वर्ड्सची मॅचिंग करायची आहे. पहा, हे दोन्हीही क्वेश्चन कार्तिकने अगदी व्यवस्थित लिहिलेले आहेत. दोन्हीच्या दोन्ही क्वेश्चन अगदी व्यवस्थितपणे त्याने कंप्लीट केलेले आहेत. पहा, क्वेश्चन थर्ड काय आहे, choose odd one in each group. पहा, इथं ग्रुप दिलेला आहे आणि त्या ग्रुपमध्ये एक ऑड वर्ड दिलेला आहे, त्या वर्डला काय करायचं आहे, आपण सर्कल करायचं आहे. तर पहा, इथं दिलेले आहेत ग्रुप ज्यामध्ये वेगळा शब्द आहे, वेगळं लेटर आहे, त्याला फक्त सर्कल करायचं आहे. पहा, हे क्वेश्चन कार्तिकने चांगल्या प्रकारे लिहिलेला आहे, परंतु एक जो त्यामधील ग्रुप आहे त्याला त्यांनी सर्कल केलेलं नाही आहे. तर पहा क्वेश्चन फोर्थ काय, Now tick the correct answer. पहा याच्यामध्ये काय करायचं आहे, बरोबर जे आन्सर आहे त्याला फक्त टिक करायचे आहे. पहा हा जो क्वेश्चन आहे तो खूप कन्फ्युजनचा क्वेश्चन आहे. मुलांना इन ऑन अंडरमधला लवकर फरक कळत नाही. तो हा कन्सेप्ट मुलांना लवकर न कळल्यामुळे इथे कन्फ्युजन होण्याची खूप जास्त संख्या असते. तिथं काय इन ऑन अंडर, तर इन म्हणजे काय त्याच्या आतमध्ये, आणि ऑन म्हणजे काय, ऑन म्हणजे त्याच्यावरती आणि अंडर म्हणजे त्याच्याखाली. तर पहा इथं काय दिलेलं आहे बॉक्स आणि बॉक्सवरती एक कॅट बसलेली आहे. पहा म्हणजेच कॅट कशी आहे, बॉक्सच्या वरती आहे, म्हणजे इथे काय येईल ऑन the box. नंतर सेकंड पहा टेबल आहे, टेबलाच्या वरती बॉक्स आणि खाली कॅट आहे, म्हणजे इथं काय येईल अंडर the cat, म्हणजे काय कॅट बॉक्सच्या खाली आहे. आणि इथं थर्ड काय दिलेलं आहे, कॅट जी आहे ती बॉक्सच्या आतमध्ये आहे, म्हणजे इथं काय येईल इन the box. तर पहा कार्तिकचा हा सेकंड चुकलेला आहे, अंडर the box आहे कॅट, तर यांनी ऑन the box लिहिलेला आहे, तो एक त्याचा चुकलेला आहे. तर आपलाही असं कन्फ्युजन होऊ नये, व्यवस्थितपणे आन्सरिंग करायचं आहे. नंतर पहा क्वेश्चन फिफ्थ काय आहे, Look at the word and write as it is. तर काय करायचं आहे, जसं तसं इथं लिहायचं आहे. कॉपी it म्हणजे पण जसेचं तसं इथं लिहायचं आहे. पहा लोटस आणि टायगर दिलेला आहे, आहे तसेच वर्ड लिहा. पहा नेक्स्ट आहे मॅथ्स टेस्ट पेपर. पहा पहिला क्वेश्चन काय आहे मॅथ्समध्ये, Tick the heavy animal and cross the light animal. Tick करायचं आहे हेवी ॲनिमलला आणि क्रॉस लाईट ॲनिमलला करायचं आहे. हेवी म्हणजेच काय, अगदी जड, आणि लाईट म्हणजे थोडासा हलका. तर हा क्वेश्चन अगदी व्यवस्थितपणे कार्तिकनं क्लिअर केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, Tick the bird that is far from the tree and cross the bird that is near the tree. पहा नियर म्हणजे जवळ आणि फार म्हणजे लांब. तर हाही क्वेश्चन कार्तिकने अगदी व्यवस्थितपणे क्लिअर केलेला आहे. पहा क्वेश्चन थर्ड काय आहे, Write greater than or less than in the square. पहा ग्रेटर दॅन म्हणजे सगळ्यात मोठा आणि लेस दॅन म्हणजे लहान. पहा इथं दिलेला आहे तोही कार्तिकने अगदी व्यवस्थित ॲन्सरिंग केलेला आहे. पहा नंतर क्वेश्चन 4 काय आहे, काउंट अँड राईट. इथं काही पिक्चर्स दिलेले आहेत, ते काउंट करायचे आहेत आणि त्याचं जे ॲन्सर येईल ते इथं लिहायचं आहे. क्वेश्चन 4 ही अगदी व्यवस्थितपणे कार्तिकने सॉल्व केलेला आहे. क्वेश्चन 5 काय आहे, Fill in the missing numbers. तर काय करायचं आहे, इथं मिसिंग नंबर कुठले कुठले आहेत ते इथं अगदी व्यवस्थितपणे लिहायचे आहेत. पहा इथं 50, 60, 17, 80, 90 अगदी व्यवस्थितपणे कार्तिकने पण सॉल्व केलेला आहे क्वेश्चन हा. पहा क्वेश्चन 6 काय दिलेला आहे एकदम शेवटचा, Write the numbers name. पहा इथं खूप मुलं चुका करतात, मी मगाशी पण सांगितलेलं आहे. त्यांना स्पेलिंग बरोबर येत असते परंतु गोंधळल्यामुळे ते उलटं सुलटं लिहितात आणि त्यांचं ते ॲन्सरिंग चुकून जातं. हे कार्तिक सोबत पण असंच झालेलं आहे. पहा ONE बरोबर स्पेलिंग आहे परंतु उलटी लिहिलेले आहे, कसं तरी गोंधळलेलं आहे. TWO THREE 3 सगळं व्यवस्थित आहे परंतु कसं तरी लिहिलेलं आहे, त्यामुळे पूर्ण त्याचं ॲन्सर आहे ते सगळं चुकलेलं आहे.
ही कार्तिकची नोटबुक आहे. पहा, नोटबुकमध्ये मुले अगदी व्यवस्थितपणे लिहितात. पहा, त्यांनी अगदी व्यवस्थितपणे ONE spelling लिहिलेले आहे, परंतु ज्यावेळेस एक्झामचा विषय येतो त्यावेळेस ते चुकतात, गोंधळून जातात आणि स्पेलिंग मिस्टेक करतात, उलटी सुलटी कशीही लिहितात, त्यामुळे त्यांचं ॲन्सर चुकतं. पहा, क्वेश्चन 7 काय आहे? Add correctly. पहा, इथं ॲडिशन करायचे आहे. इथं ॲडिशन पण अगदी व्यवस्थितपणे कार्तिक सॉल्व केलेले आहे. पहा, 5 + 2 7, 3 + 3 6 व्यवस्थित लिहिलेलं आहे. नंतर आहे marathi टेस्ट पेपर. पहा, पहिला क्वेश्चन काय आहे? रिकाम्या जागा भरा. पहा, इथे एक सिरीज दिलेला आहे ब ते श पर्यंत. काय? ब भ म य र ल व श श. तर येथं पण काही थोडीसे अक्षरं कार्तिकची चुकलेले आहेत. परत क्वेश्चन सेकंड काय आहे? सारख्या शब्दांच्या जोड्या लावा. पहा, इथं जे सारखे शब्द आहेत त्यांचे काय करायचं आहे? फक्त जोड्या लावायच्या आहेत. पहा, ससा, मगर, रथ, सामान, गवत. ओके, अशा व्यवस्थितपणे जोड्या लावायच्या आहेत. क्वेश्चन तिसरा काय दिलेला आहे? अक्षर जोडून शब्द तयार करा. काय दिलेलं आहे तिथं? स म ई. तर काय करायचं आहे? फक्त अक्षर जे तुटक आहे ते जवळ करून आपल्याला लिहायचे आहेत. हाही क्वेश्चन अगदी व्यवस्थितपणे कार्तिकने कंप्लीट केलेला आहे. पहा, दैत, समई, गवत, रथ, पवन. ओके, तर चला आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. हा क्वेश्चन फोर्थ काय आहे? स या शब्दाला गोल करा. इथं स शब्द दिला आहे, ते हुडकायचा आणि आपल्याला त्याला राऊंड करायचा आहे. हा क्वेश्चन अगदी व्यवस्थित कार्तिकने कंप्लीट केलेला आहे. क्वेश्चन पाचवा काय आहे? शब्द तयार करा. पहा, इथं मा दिलेला आहे आणि इथं मा आणि सा, काय शब्द तयार होतात? मा मा. कुठला शब्द तयार होतो? मा सा. हा क्वेश्चन कार्तिकला समजला नाही कसा लिहायचा, त्याने तो लिहिला नाही व्यवस्थित. टेस्ट पेपर आहे तो म्हणजे ड्रॉइंग. पहा, ड्रॉइंगमध्ये इथं रेनबोचा पिक्चर दिलेला आहे, तर त्या पिक्चर्सला काय करायचं आहे? अगदी व्यवस्थितपणे कलरिंग करायचे आहे. कुठले कुठले कलर दिल्यावरती हा रेनबो छान दिसेल किंवा कुठले कुठले कलर त्यामध्ये असतात. पहा, हाही क्वेश्चन कार्तिकने खूप छान प्रकारे कंप्लीट केलेला आहे कलर्स देऊन.
आणि आपण आपल्या एक्झामच्या वेळेस फ्री माइंडेडनी पेपर लिहायचा आहे, कुठलाही गोंधळ करायचा नाही आणि इकडे तिकडे बघायचं नाही. ओके, तर चला तर आपण अशाच नेक्स्ट एज्युकेशनल नॉलेजेबल व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना माझा नमस्कार. Thank you so much.